समजावून सांगतो. हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आपण भर पावसामध्ये, पावसाचे दिवस आहेत, रोपणीचे दिवस आहेत, असे असतानाही आपण तो कार्यक्रम का लावला त्याचं कारण मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये सांगतो की या स्टेजवरती मान्यवर सदानंद गावित साहेब आहेत, जे महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई आदिवासी विकास विभाग विभागामध्ये जे कार्यरत होते, जे सेवानिवृत्त झालेले आहेत. तसंच डी बी तडवी सर आहेत, जे अतिरिक्त निबंधक सहकारी संस्था मुंबई, यांची मध्यंतरी दहा दिवसापूर्वी आमची विरारला येथे भेट झाली आणि विरारच्या भेटीमध्ये आम्ही रात्रभर एका प्रशिक्षणाला बसलो होतो. रात्री आठ ते सकाळी चार वाजेपर्यंत आम्ही प्रशिक्षणाला बसलो होतो आणि तिथे त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं ते खरं खरोखरच इथल्या समाजातील लोकांना, इथल्या भूमिपुत्राला ते कळावं, त्यांना महत्त्व समजून द्यावं, ते नॉलेज त्यांना द्यावं, हा त्या मागचा प्रमुख उद्देश. आणि म्हणून मी ते कॅरी केलं, नॉलेज कॅरी केलं आणि मला असं वाटलं की आपण ही चळवळ जरी त्या भागामध्ये एक पूर्व भागामध्ये ग्रामीण पट्ट्यामध्ये जरी असली तरी पण आपल्या भागामध्ये ती चळवळ स्टार्ट करावी, आपल्या इथल्या लोकांना त्याची माहिती करून द्यावी. आणि म्हणून मी त्यांना इथे आमंत्रित केले, त्यांना रिक्वेस्ट केली. त्यांना खरं तर नागपूरला जायचं होतं तरी सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याकडे इथे आलेले आहेत. त्यांच्याकडे बरंच एक घबाड आहे, नॉलेजचं घबाड आहे, त्यांच्याकडे बरंच ज्ञान आहे. त्यांनी महाराष्ट्र सरकारला एक सेवा दिलेली आहे, या महाराष्ट्राला सेवा दिलेली आहे. आणि म्हणून हा इथले ज्वलंत प्रश्न आहेत की जसं की एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी आपला पालघर जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा तर झाला खरा, परंतु ह्या जिल्ह्याची विविध समस्या आहेत, विविध अडचणी आहेत, विविध प्रश्न आहेत जे आज लोकप्रतिनिधींच्या द्वारे सुटलेले नाहीत किंवा आपलाही त्याच्यामध्ये सहभाग फारसा नसल्याकारणाने किंवा आपली एक मुवमेंट, एक चळवळ नसल्याकारणाने आपणही फारसं मिळवू शकलेलो नाही. की उदाहरणार्थ जो पेसा कायदा जो दोन हजार नाईन्टीन नाईन्टी सिक्सला जो ज्याची पेसा कायद्याची सुरुवात झाली, एकोणीसशे शहाण्णवला केंद्र सरकारने पेसा कायदा आणला, लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये मंजूर दिली मंजुरी दिली, राष्ट्रपतींनी त्याच्यावरती सिग्नेचर केली, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी त्याला दोन हजार चौदा साल उजाडलं. नऊ जून दोन हजार चौदाचा अध्यादेश आपण राज्यपालांचा पाहिला तर तिथे शंभर टक्के आदिवासींची भरती केली पाहिजे. पालघर जिल्हा नाही तर अजून बारा जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एकूण असे तेरा जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये आदिवासी पेसा भरती झाली पाहिजे, तिथल्याच लोकांनी त्यांच्याच भाषेमध्ये त्यांना नॉलेज दिले पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे, वाटेवर अशा सगळ्या गोष्टींना धरून अशी तरतूद टाकून राज्यपालांनी अध्यादेश काढला दोन हजार चौदाला. आज दोन हजार चोवीस, दहा वर्ष झाली उजाडली, तरी सुद्धा आपल्याकडे एकही पेसा भरती झालेली नाही. आणि मग ही पेसा भरती रखडली कुठे, काय झालंय? हायकोर्टात रखडली की सुप्रीम कोर्टात रखडली की मंत्रालयात रखडली की मंत्र्यांपोटी रखडली? ह्याचं ह्याचं उत्तर या आजच्या प्रमुख पाहुण्यांकडे आहे, ते तुम्हाला नक्कीच देतील. पेसा कायदा जो आपल्या ग्रामपंचायतला आहे, शिक्षण, आज शिक्षणाची काय वाताहत झालेली आहे ते आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. सोबतच धनगर आरक्षण, जे धनगर आरक्षण आतापर्यंत धनगरांना आदिवासींमध्ये सवलती द्यायची सुरुवात केलेली होती, सरकारने आरक्षण देण्यासाठी सुरुवात केलेली होती, पण तुर्तास या एक्सपर्ट कमिटीने, या मान्यवरांनी किंवा महाराष्ट्रातल्या तमाम अशा आदिवासी समाजातील एक्सपर्ट लोकांनी, अनुभवी लोकांनी हायकोर्ट गाठलं, सुप्रीम कोर्ट गाठलं, सरकारला गाठलं आणि ती धनगरांना आरक्षण देण्यासाठी रोखलं. खऱ्या अर्थाने हायकोर्टाने आपल्या बाजूनी आपल्या बाजूने निकाल दिला, सुप्रीम कोर्टाने आपल्या बाजूने निकाल दिला. आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा झाल्या, मुंबईमध्ये कशा झाल्या, ह्या सगळ्या गोष्टी एक्सपर्ट इथे सांगतीलच. पेसा भरतीसाठी आम्ही सुद्धा विधानभवनामध्ये चार मीटिंग झाल्या होत्या. आत्ताच पावसाच्या अगोदर आमच्या चार मीटिंग्स विधान माननीय नरहरी झिरवाळ साहेबांच्या दालनामध्ये ते मीटिंग झाल्या होत्या आणि तिथे काय काय झालं ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सोबतच जात चोर बोगस प्रकरण का आहे, जे जात चोर बोगस प्रकरण आहे की जी लोक आदिवासी नाहीत परंतु आदिवासींचे खोटे सर्टिफिकेट घेऊन आपल्या आपल्या नोकऱ्या बळकावलेल्या आहेत, आपल्या नोकऱ्यामध्ये ते नोकऱ्या करत आहेत आणि आपण आज बेरोजगार झालेलो आहेत. अशा जातचोर बोगस लोकांना सुप्रीम कोर्टाने एक काढण्याचा आदेश दिला, नोकरीमधून काढण्याचा आदेश दिला आणि सरकारला सांगितलं, महाराष्ट्र सरकारला, की त्या ठिकाणी ह्या लोकांना काढून खऱ्या आदिवासींना त्याच्यामध्ये नियुक्ती करा किंवा त्यांना नोकऱ्या द्या, असं सांगून सुद्धा आजपर्यंत सुप्रीम कोर्टाचे एक प्रकारे अवमान, अवहेलना, अपमान केलेला आहे ह्या महाराष्ट्र सरकारने. आणि ह्या सगळ्या गोष्टी का आहेत ह्या याची इत्यंभूत माहिती आपल्याला मिळावी, आपल्यापर्यंत जावी. तुमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते, तुमच्यासारखे ग्रामपंचायत सदस्य किंवा आपण सर्व महिला वर्ग किंवा इथला समस्त भूमिपुत्र, आपण जर ह्या गोष्टीमधून दोन पाच गोष्टी शिकल्या आणि ते आपल्या समाजापर्यंत वाटला किंवा जो कायदा काढून काय ह्या सगळ्या गोष्टींपर्यंत जर तुम्ही आपल्या समाजामध्ये एक अवेअरनेस प्रबोधनाचा कार्यक्रम केला तर नक्कीच ह्या शिबिराचं, ह्या मार्गदर्शन शिबिराचं, कार्यकर्ता मेळाव्याचं खरंच एक मनापासून एक चांगला सक्सेस मिळालं असं मी म्हणेन. आणि म्हणून ह्या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करावं असं मला वाटलं आणि म्हणून ह्या सगळ्यांच्या सहमतीने इथे उपाध्यक्ष रोहित भाऊ किणे आहेत, अजय हबारी आहेत, माझे बंधू आहेत आणि अपार मेहनत घेऊन इथले चिंचणीमधला एक स्थानिक भूमिपुत्र किंवा इथं आदिवासी समाजातले जे सुशिक्षित मंडळी कार्यकर्ते आहेत त्यांनी अपार मेहनत घेऊन हा आजचा कार्यक्रम आपण इथे होत आहे आणि म्हणून मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.